सध्या विधानसभा निवडणुका तोंडावर आहे आणि नेत्यांचे दौरे, टीकास्त्र स्पर्धा चालू झाली असून चिमूर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे सतीश वारुजकर यांनी समस्या तिथे आंदोलन असे एका महिन्यात दोन आंदोलन यशस्वी केले असून त्या आंदोलनानंतर समस्यांचा मार्ग निघत नसल्याने वारुंजकरांनी खासदार नामदेव किरसान तसेच आमदार अभिजित वंजारी यांचा पाठबळ घेत चिमूर विधानसभेचे आमदार बंटी भांगडिया यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत टीकास्त्र सोडले आहे. मात्र भांगडिया यांनी टीकेला प्रत्युत्तर न देता गावागावात भूमिपूजनाचा सपाटा चालू केला. नागरिकांना संबोधित करताना माझ्यात जर प्रामाणिकता असेल तर मला कुणाला घाबरायची गरज नाही असं म्हणत स्वतःवरच विश्वास दाखवलेला आहे. पाहूयात.
प्रामाणिकता असेल, माझ्यात अगर प्रामाणिकता असेल तर मला कुणाला घाबरायची गरज नाही. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा ग्रामगीतेवर विश्वास ठेवून अगर काम करत असेल, मी बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास ठेवून अगर काम करत असेल, मी परमेश्वर रूपी शक्तीवर विश्वास ठेवून अगर काम करत असेल तर मला कुणाला घाबरायची गरज नाही, माझ्यात अगर प्रामाणिकता असेल तर. आणि माझ्यात प्रामाणिकता नसेल तर नक्कीच मी आपल्या पुढे यायला घाबरेल. मात्र इतकं विश्वास देतो, हा बंटी तुमचा आहे, तुम्ही बंटीच्या, तुमचं प्रामाणिक आशीर्वाद हा बंटीच्या पाठीशी आहे आणि त्या प्रामाणिक आशीर्वादाच्याच भरोसे बंटी काम करतोय, चलतोय आणि त्याच प्रामाणिकतेवर, प्रामाणिकपणे त्याच विश्वासावर जीवनभर खरं उतरण्याचा संकल्प जो मी घेतलेला आहे तो संकल्प आपल्या सर्वांच्या आशीर्वादानेच मी पूर्ण करेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी माझा हिसाब किताब.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.